श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया Deepali Katre यांचा ललितबंध. विषय आहे वेल्हाळ मराठी भाषा.
दुपारी जेवण झालं आणि भाच्याचा व्हिडिओ कॉल आला. आज मला मराठी भाषेतल्या गमती जमती सांग असं तो म्हणू लागला. अरे तुला कोणत्या शब्दांचा अर्थ अडलाय ते तर आधी सांग. तो म्हणाला, आत्या मराठीतल्या काही शब्दांचे अर्थ दुहेरी आहेत, म्हणजे डबल आहेत, ते मला समजत नाहीत. बरं बरं मी सांगते तुला. तीर म्हणजे बाण, हं? आणि संथ वाहते कृष्णामाई तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. इथे आला बघतो तीर शब्द म्हणजे नदीचा काठ. आता पुढचं ऐक. पाण्यात सूर मारला आणि गाताना सूर लावला. आत्या इथे सूरचा अर्थ एकच ना? अरे शब्द दिसायला एकच असला तरी त्याचा अर्थ मात्र वेगळा आहे. पाण्यातला सूर वेगळा आणि गाण्यातला सूर वेगळा. ज्यावेळी पाण्यात उडी मारतोस तो सूर मारणे, आणि जेव्हा तू संध्याकाळी जातोस ना गाण्यासाठी तेव्हा मात्र गाण्याचा सूर लावायला हवा. हं, तुझा कल गाण्याकडे म्हणजे तुझी आवड रे, तुझा ओढा सतत गाण्याकडे. पण तुझ्या आईची ही आवड ओढ्यात वाहून गेली की काय असं वाटतं मला आता. हां, इथे बघ, ओढा म्हणजे कल, आवड या अर्थाने आपण घेतला, आणि दुसरा ओढा म्हणजे पाण्याने वाहणारा नाला, ओहोळ, झरा, परा. आमची आजी लहानपणी आम्हाला वेखंडाचा ओढा कपाळावर घालायची. आता इथे ओढा म्हणजे लेप, मग आमची सर्दी गायब व्हायची. ओढाच्या पुढे ळ लावल्यावर ओढाळ जनावर म्हणजे उनाड आणि भटके जनावर असाही अर्थ होतो. मराठी भाषाच खूप वेल्हाळ रे. तेवढ्यात भाचा म्हणाला, आता काय ग या वेल्हाळचा अर्थ? मला खूप हसू आलं. आपल्या मराठीमध्ये असे गमतीदार शब्द मी बऱ्याच दिवसांनी उच्चारत होते. वेल्हाळ म्हणजे आवड असणारी. ती गणपतीमध्ये आरती म्हणत होतास ना, विभूतीचे उधळण शितीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. हो आत्या, माझी ती पाठ आहे आरती. आता गोष्टी वेल्हाळ असाही शब्द आहे बरं का, गोष्टींची आवड असणारा. अशी आपली साजिरी गोजिरी भाषा. मागच्या आठवड्यात तू आला होतास ना, तेव्हा मी तुला दोन लाडू दिले तर म्हणालास बस बस म्हणजे पुरे. आता बस हा खरा तर पर्शियन शब्द आहे, पुरेसं असणं या अर्थी. आणि आपली रस्त्यावरची पण बस हे खरं वाहनच की. पांघरूण अंगावर पांघरायचं असतं आणि अंथरूण अंथरायचं असतं. आपण आपल्या मराठीत नेहमी म्हणतो खुश रहा, तिने आजन्म खस्ता खाल्ल्या आहेत, तुमचं पुस्तक आत्ताच रवाना केलं आहे, किंवा आता तुम्ही सुस्त रहा.
खुश, खस्ता, रवाना, सुस्त हे सर्व पर्शियन भाषेतून आलेले शब्द. भाच्याने लगेचच मला विचारलं, फक्त पर्शियनच की इतर भाषेतून सुद्धा आपण शब्द घेतलेत? अरबी भाषेतले शब्द आहेत ना, मजबूत, मैदान, वसूल, हिम्मत. आणि फारशी भाषेतले सुद्धा दरबार, बुरुज, फौज, दालन, संदूक, बाजार. अरे कितीतरी शब्द आहेत. पण आता तुला मी होमवर्क देते हं. पुढच्या वेळी असे शब्द तूच शोधून आणायचे हं.
वेल्हाळ मराठी भाषा. दीपाली कात्रे यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.